श्री करवीर निवासी छत्रपती शिवाजी पेठ ग्रुप प्लॅस्टिक मुक्तीचा संदेश. एकत्रित प्रयत्नांनी साध्य होईल प्लास्टिक मुक्त कोल्हापूर. जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या नवदुर्गा रॅलीत श्री करवीर निवासी छत्रपती शिवाजी पेठ ग्रुप गेली तीन वर्षापासून सातत्याने सहभाग नोंदवत आहे. यंदाच्या रॅलीची थीम होती प्लॅस्टिक मुक्ती. या ग्रुपच्या महिलांनी रॅलीत उत्साहाने सहभाग घेत प्लॅस्टिक बंदीचे महत्त्व पटवून सांगितले. तसेच प्लॅस्टिकमुळे पर्यावरण आणि आरोग्यावर होणारे दुष्परिणाम लोकांसमोर मांडले.
नमस्कार, मी सौ पूनम सरनाईक. आमच्या ग्रुपचं नाव आहे श्री करवीर निवासिनी छत्रपती शिवाजी पेठ ग्रुप. शाही दसऱ्याच्या निमित्ताने गेले तीन वर्ष आम्ही या रॅलीमध्ये सहभाग घेत आहे. तर ह्या वर्षीची थीम आम्हाला जिल्हा परिषदकडून प्लॅस्टिक मुक्ती यावर मिळालेली आहे. तर त्या थीमला अनुसरून अ, आम्ही रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याबद्दल माझी मैत्रीण अ, संध्या बोलेल.
आली आली प्लास्टिक बंदी, स्वच्छतेची नवी संधी. मनी रुजवू महत्त्व बंदीचे, वापरात आणू पेपर रद्दीचे. भाग्य आपुले या जन्मीचे, रहिवासी आपण या भूमीचे. बनवू स्वच्छ सुंदर ओजस्वी भारत, उद्देश आपले ध्येयपूर्तीचे. धन्यवाद.
पाण्याचे संवर्धन हेच आहे आपले भविष्य. पाण्याचे संवर्धन हेच आहे आपले भविष्य. पाणी वाचवा, जीवन वाचवा. प्लास्टिक बंदी ही झालीच पाहिजे. प्लास्टिक बंदी ही झालीच पाहिजे.
प्लास्टिक मुक्तीबरोबर आमचा आणि एक देशासाठी संदेश आहे, ओवी तो तो मी देत आहे. पहिली माझी ओवी ग भारतीय जवानांना, देशासाठी बलिदा बलिदान दिले त्यांच्या वीर मातांना. वाचवूया वाचवूया देशाला वाचवूया, मिशन सिंदूर घडवूया, व्योमिका होऊया, वाचवूया वाचवूया देशाला वाचवूया. Thank you.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.